थेट संभाजीनगरातून हे दृश्य आपण पाहतोय. घोषणाबाजी यावेळी केली जाते. काँग्रेसचं हे आंदोलन आपल्याला संभाजीनगरमधून पाहायला मिळते. आंदोलनाला परवानगी नाकारल्यानं कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं हे दृश्य आपण थेट पाहतोय. अल्पसंख्याक आयुक्त कार्यालयाला काँग्रेसनं विरोध केलेला आहे आणि त्यानंतर काँग्रेस रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. संभाजीनगरमध्ये काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे. तर सध्या या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं देखील हे दृश्य आपण पाहतोय. संभाजीनगरमध्ये काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. पत्रिकेत कल्याण काळेंचं नाव नसल्यानं हे आंदोलन आपल्याला पाहायला मिळतंय. संभाजीनगरमध्ये अल्पसंख्याक आयुक्त उद्घाटन आहे, त्याला विरोध करण्यासाठी काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. पोलीस आंदोलन नको म्हणतायत, बाचाबाची सुरू आहे आंदोलक आणि पोलिसांमध्ये ही बाचाबाची आणि त्यानंतर काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात येत आहे.
नक्कीच नक्कीच मागे या, नक्कीच. अरे
या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल करोळे. विशाल, नेमकं काय घडतंय तिथं?
हज हाऊस संभाजीनगरमध्ये बांधण्यात आलंय आणि तिथंच आता अल्पसंख्याक विकास विभागाचा आयुक्तालय उघडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र हज हाऊस हे हजला जाणाऱ्या यात्रेकरूसाठी आहे. लाखो लोक हजला जातात, त्या ठिकाणी असं ऑफिस उघडल्यावर यात्रेकरूंना त्रास होईल आणि त्यामुळे हे इथं नको असं या सगळ्या आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि त्याचाच विरोध करण्यासाठी हे सगळे आंदोलक इथं आले होते. त्यावेळेस त्यांना परवानगी नाकारली होती. पोलिसांनी त्यांना थोडा वेळ घोषणाबाजी करू दिली, मात्र आंदोलक आक्रमक होताच पोलिसांनी थोडा बळाचा वापर केला आणि या सगळ्या आंदोलकांना आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलेलं आहे. हज हाऊसचं पावित्र्य घालवू नये. हज हाऊस ही एक धार्मिक गोष्टीसाठी उघडलेली इमारत आहे आणि तिथं असले कार्यालयीन कामं नको इतकाच त्यांचा आक्षेप होता. आणि आमचं म्हणणं आहे का संभाजीनगरमध्ये दुसऱ्या कुठे जागेवर हे अल्पसंख्याक कार्यालय उघडा असं त्यांचं म्हणणं होतं.
हा
मात्र राज्य सरकारनं अल्पसंख्याक कार्यालय हज हाऊसमध्ये उघडण्याचा निर्णय घेतलाय. आज त्याचं उद्घाटन आहे. अब्दुल सत्तार अल्पसंख्याक मंत्री त्याचं उद्घाटन करणार आहे आणि त्यालाच विरोध करण्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले होते. मात्र आता सर्व आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि हज हाऊसचा उद्घाटनाचा कार्यक्रम आता थोड्याच वेळात सुरळीत सुरू होईल. श्रुती,
बरं विशाल, यावेळी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पोलिसांनी या आंदोलकांमध्ये बाचाबाची सुरू आहे, त्यांना ताब्यात घेतलंय का पोलिसांनी?
अगदी खरं आहे, आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आंदोलकांना इथून निघून जा अशा पद्धतीची सूचना वारंवार पोलिसांनी केली. इतकंच नाही तर अल्पसंख्याक आयुक्त कार्यालयाचे काही अधिकारी सुद्धा त्यांना येऊन भेटले. तुमच्या मागणीचा विचार करण्यात येईल, तुर्तास उद्घाटन होऊ द्या, नंतर कार्यालय स्थलांतर करण्यात येईल, त्याचाही विचार करू असंही आश्वासन दिलं. मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेर पोलिसांनी बळाचा वापर करावा लागला. यावेळेस कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये धक्काबुक्की झाली, रेटारेटी झाली. मात्र पोलिसांनी बळाचा वापर केला. सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. पोलिसांच्या व्हॅनमध्ये त्यांना टाकण्यात आलंय आणि आता जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात येणार आहे.
निश्चित धन्यवाद विशाल, ताजा अपडेट देण्यासाठी. ही मोठी बातमी आपण संभाजीनगरमधून पाहतोय. संभाजीनगरमध्ये काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. त्यांना पोलिसांनी यावेळी ताब्यात देखील घेतलेलं आहे. हज हाऊसमध्ये कार्यालय उघडण्यात येणार आहे. हज हाऊस फक्त यात्रेकरूसाठी राहू द्या अशी आंदोलकांची मागणी आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. यावेळी पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये बाचाबाची देखील झालेली आहे. काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे आणि बाचाबाचीनंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. संभाजीनगरमध्ये सध्या अल्पसंख्याक आयुक्त उद्घाटन होते आणि त्याला विरोध करण्यासाठी काँग्रेसचे आंदोलन सध्या सुरू आहे. पोलीस आंदोलन नको म्हणतायत, बाचाबाची सुरू आहे आंदोलक आणि पोलिसांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हज हाऊसमध्ये कार्यालय नको असं काँग्रेसचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले.
Zee 24 Taas.